WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
श्रीमती महाराणी ताराबाई शासकीय अध्यापक महाविद्यालयाच्या वतीने राष्ट्रनेता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिनांक 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये सेवा पंधरवडा साजरा करण्याचे ठरलेले आहे. त्या अनुषंगाने महाविद्यालयात मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये डॉक्टर सानिका ओसवाल यांनी महाविद्यालयातील 70 विद्यार्थी व 11 कर्मचारी यांची आरोग्य तपासणी केली. तपासणीनंतर गरजेनुसार डॉक्टर सानिका ओसवाल यांनी योग्य त्या सूचना केल्या. तसेच काही विद्यार्थ्यांना अनुषंगिक तपासणीचे निर्देश दिले. निरोगी महाराष्ट्र राहण्याच्या हेतूने महाविद्यालयाने दाखवलेली जाणीव जागृतता स्तुत्य असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. आरोग्य सर्वांसाठी महत्त्वाचे असल्याचे सांगून त्यांनी शिबिरात सहभागी विद्यार्थी आणि प्राध्यापकांचे अभिनंदन केले. शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर लता पाटील यांनी मार्गदर्शन केले. हे शिबिर आम्हास लाभदायी आणि आरोग्यदायी ठरल्याच्या भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केल्या. यावेळी B.Ed. प्रथम वर्ष व द्वितीय वर्षाचे छात्राध्यापक प्राचार्य डॉक्टर लता पाटील आणि अधिव्याख्याते डॉक्टर अजय साळी, डॉक्टर तारसिंग नाईक, डॉक्टर गौतम माने, प्राध्यापक प्रवीण चाकोते व कार्यालयीन कर्मचारी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.